नमस्कार. अबॅकस मुलांना लावावं की नाही लावावं, अबॅकसचे नेमके फायदे काय काय आहे किंवा अबॅकसचे बऱ्याच जणांना तोटे वाटत आहेत ते काय आहे, याबद्दलची आजची माहिती मी तुम्हाला देत आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की अबॅकस लावल्यामुळे मुलांना जे मेन त्यांचं मॅथ आहे त्यामध्ये कन्फ्युजन होते का, तर असं नाही आहे. खरं तर अबॅकस हे मुलांना त्यांच्या ज्या सम्सचं एक फायनल आन्सर आहे ते फायनल आन्सर पटकन देऊन देते. म्हणजे मुलांचं फायनल आन्सर्स त्यांना ऑलरेडी माहिती असते आणि त्यानुसार ते क्रिये क्रियेने बरोबर स्टेप बाय स्टेप ते मॅथ सॉल्व्ह करत येतात. अबॅकस हे मुलांना कॅल्क्युलेटर इतकं फास्ट त्यांचं ब्रेन डेव्हलप करते आणि त्याच्यामुळे मुलं पटापटा उत्तरं देतात. अबॅकसचे फायदे काय, अबॅकसचे तोटे काय? अबॅकसचे फायदे खूप आहे. मुलांचं मॅथ पक्क होते, मुलं खूप फास्ट आणि जलद गतीने मॅथ शिकतात, मुलांना मॅथचे आन्सर अजिबात चुकत नाही, व्हिज्युअलायझेशन्स खूप चांगलं राहते, म्हणजे फोटोग्राफिक मेमरी पण आपण म्हणतो की ती सुद्धा खूप छान राहते. फोटोग्राफिक मेमरी म्हणजे मुलं अबॅकसची टूल्स जे असतात, जे ती मान मण्यांची एक किट असतो त्याच्यावर मुलं पहिले अबॅकस शिकतात आणि नंतर त्यांच्या ज्या फिंगर ॲक्टिव्हिटीज असतात त्या होतात. त्यामुळे मुलं काय करतात, पटापट ते फोटोग्राफिक मेमरी म्हणजे ते जे बीट्स असतात ते खालीवर मोजून ते पटापटा पटापटा ते अबॅकस करायला शिकतात. यामुळे काय होते, मुलांचा ब्रेन डेव्हलप चांगला होतो. ब्रेन डेव्हलप झाल्यामुळे काय होते की मुलं अबॅकसमध्ये शार्प होत, मॅथमध्ये खूप शार्प होत आहेत. आणि यानंतर आपण बघायला जातो की मुलांचा जो स्पीड आहे तो स्पीड वाढतो. अबॅकसमुळे मुलांचे बाकीच्याही गोष्टी छान होतात, जसं की मुलांचे लिहिण्याचे स्पीड वाढतात, मुलांची एकाग्रता वाढते. रेग्युलर ते अभ्यास, वही, पुस्तक, पेन या गोष्टी सोडून मुलं थोडे थोडे किटकडे वळायला जातात आणि ते किटकडे वळाल्यामुळे मुलांना एक चांगला सोर्स मिळतो आणि मुलं थोडे रमून आणि वेगळ्या पद्धतीचा अभ्यास म्हणून चांगला अभ्यास करतात. अबॅकसमुळे मुलं रेग्युलर मॅथमध्ये कन्फ्यूज होतात का? नाही. अबॅकसमुळे मुलांची काय म्हणतात मॅथ उलटा पक्क होते. त्यांना एक फायनल आन्सर माहिती असते ऑलरेडी की याचा आन्सर काय आहे, त्याबरोबर रेग्युलर अभ्यासक्रमातल्या स्टेप्स त्या वापरतात आणि बरोबर त्या त्यांच्या फायनल आन्सरला पोहोचतात. म्हणून अबॅकसचे असे तोटे नाही आहे. अबॅकसमुळे खूप सारे फायदे होतात मुलांचे. पण पहिली पण मुळात असं आहे की बाहेर अबॅकस हे इतकं महाग आहे म्हणून खूप लोकांपर्यंत अबॅकस पोहोचतच नाही. आमच्याकडे अबॅकस हे फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे, तेही तीन महिन्यांचा हा कोर्स आहे ज्याची फी नऊशे नव्याण्णव आणि त्याच्यात पण दोन पुस्तक आणि अबॅकसचा किट हा फ्री मिळत आहे, तुम्हाला घरपोच येतो. म्हणून जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करू शकतायत. लाईव्ह लेक्चर असतात त्याची आणि रेकॉर्डेड पण मिळते. तर ऑनलाईन अबॅकस होते का? नक्की, कारण की तुम्ही ऑफलाईन बघायला जात नाही तिथे तुमच्या मुलांना काय शिकवलं जाते काय नाही. ऑनलाईनमध्ये तुम्ही कॅमेरासमोर बसून बघू शकतात की तुमच्या मुलांना नेमकं शिकवलं कशा पद्धतीने जात आहे आणि मुलं नेमकं ते करत आहेत की नाही. म्हणून असं नाही आहे, ऑनलाईन अबॅकस हा उलटा जास्त चांगल्या गतीने मुलांना मिळतो. मुलांना घर सोडून ते एवढ्या लांबपर्यंत जाणं येणं एवढी मुलांची कसरत वाचते, मुलं थकत नाही म्हणून. Yes, of course online अबॅकस हा अगदी चांगला राहतो, यामध्ये काहीच डाऊट नाही आहे. आणि आमच्याकडचा अबॅकस हा नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तीन महिन्यांचा मिळतो, त्यात पण स्टडी मटेरियल फ्री आहे आणि नॅशनल लेव्हलच्या एक्झामसाठी मुलांना तयार केलं जात आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्येच, तेही तीन महिन्यांच्या. तर असं बिलकुल नाही आहे की मुलांकडे दुर्लक्ष केलं जात आहे, मुलांकडे एकदम पर्सनली लक्ष दिलं जाते. तर तुम्हाला पण आमच्याकडच्या अबॅकस कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. रोज दुपारी तीन वाजता माझ्याकडे फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि उद्याचं फ्री लाईव्ह सेशन आहे की तुमच्याही मुलांना जर इंग्लिश वाचता येत नसेल तर मुलांची सुरुवात नेमकी कुठून करायची आहे इंग्लिश वाचनाची. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा आणि आमच्या अशा सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. Thank you.